महाराष्ट्रात किंवा देशात एखादी गोष्ट घडली आणि त्यावर भोंगा राऊत बोलले नाहीत असं होणं शक्यच नाही. वक्फ बोर्डाच्या अधिकारांवर नियंत्रण आणण्यासाठी संसदेमध्ये एक बिल सादर करण्यात आलं आणि यावर uddhav thackeray यांनी स्पष्ट सांगितलं की मंदिरांकरिता म्हणजे मंदिरांच्या संपत्तीसाठी, मालमत्तेसाठी आम्ही वक्फ बोर्डाचा बळी जाऊ देणार नाही. uddhav thackeray यांचं म्हणणं पुढे रेटत त्याच्याही पलीकडे जाऊन भोंगा राऊत यांनी एक अत्यंत बेताल विधान केलेलं आहे. पण हे बेताल विधान केल्यानंतर भोंगा राऊत यांच्या म्हणण्याप्रमाणे जर कारवाई सुरू झाली तर सगळ्यात पहिली कुऱ्हाड uddhav thackeray यांच्यावरच पडणार आहे. ती कशी हे आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहोत. मात्र मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती आहे, अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या मुद्द्याला. वक्फ बोर्ड हा आपल्या देशातला तिसरा सगळ्यात मोठा जमिनीवर ताबा असलेला बोर्ड आहे. भारतीय सैन्य, भारतीय रेल्वे आणि यानंतर सगळ्यात जास्त जमीन आपल्या देशाची जर कोणाच्या मालकीची असेल तर तो आहे वक्फ बोर्ड. या वक्फ बोर्डाने तामिळनाडूमधील 1500 वर्षांपूर्वीचं आपलं एक हिंदू मंदिर अख्ख्या गावासकट गिळंकृत केलेलं आहे आणि याच वक्फ बोर्डाचं समर्थन uddhav thackeray आणि sanjay raut निलाजरेपणाने करत आहेत. narendra modi सरकार, भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्यासोबतच्या सहकारी पक्षांनी संसदेमध्ये वक्फ बोर्डाच्या या हुकुमशाही आणि जबरदस्तीने देशाची जमीन गिळंकृत करण्याच्या प्रकारावर नियंत्रण आणण्यासाठी एक बिल सादर केलं आणि याच बिलाला उद्धव ठाकरेंसकट त्यांच्या 9च्या 9 खासदारांनी आणि बेताल भोंग्या राऊतानं विरोध दर्शवला. uddhav thackeray तर जाहीरपणे बोलून गेले, मंदिरांकरिता वक्फ बोर्डाचा बळी जाणे हे मला अजिबातच मान्य नाही. मी केंद्र सरकारला, नरेंद्र मोदींना हात जोडून विनंती करतो की कृपया वक्फ बोर्डावर नियंत्रण आणू नका. आणि आता uddhav thackeray यांचीच री ओढत भोंगा राऊत यांनी सुद्धा एक अत्यंत बेशरमपणाचं विधान केलेलं आहे. भोंगा राऊतांचं म्हणणं असं आहे की वक्फ बोर्डाच्या कायद्यात जर तुम्हाला सुधारणा करायची असेल तर हिंदू, जैन, पारशी या सर्व धार्मिक संस्थांमधील गैरव्यवहार आणि माफियागिरीवर सरकारने कोणती कठोर पावले उचलली आहेत या अगोदर ते स्पष्ट करावं. अगोदर sanjay raut यांनी हिंदू, जैन आणि पारशी या धार्मिक संस्थांमधील गैरव्यवहार नेमके काय काय झालेले आहेत हे स्पष्ट करावं. हिंदू, जैन आणि पारशी यांच्या धार्मिक संस्था या माफियागिरी करतात हे अगोदर sanjay raut यांनी सिद्ध करावं. हा माणूस हे अजिबातच करू शकत नाही. मात्र जर भोंगा राऊत म्हणत असतील की हिंदू धर्मियांच्या हिंदू संस्थांमधल्या गैरव्यवहारावर आणि माफियागिरीवर सरकारने कठोर पावलं उचलावीत, तर मग सगळ्यात पहिले आपण एक काम करूया, mumbai मधील सिद्धिविनायक मंदिराची जी ट्रस्ट आहे ना तिची चौकशी लावूया. पण ही जर चौकशी लावली तर uddhav thackeray यांच्या पायाखालची जमीन सरकेल, कारण सिद्धिविनायक ट्रस्टच्या अध्यक्षपदी विश्वस्तापदी वर्षानुवर्षांपासून uddhav thackeray यांचाच माणूस आहे. मध्यंतरी तर uddhav thackeray यांचे नजीकचे संबंध असणारे आदेश बांदेकर हे सिद्धिविनायक ट्रस्टचे अध्यक्ष होते. भोंगा राऊत यांचं म्हणणं जर असं आहे की हिंदू मंदिरांच्या ज्या ट्रस्ट आहेत त्यांची चौकशी करा, तर सुरुवात सिद्धिविनायक मंदिराच्या ट्रस्टपासून करायला काय हरकत आहे? तसंही चांगल्या कामाची सुरुवात आपण श्री गणेशाचं नाव घेऊनच करतो ना. मग उबाठा गटाच्या ताब्यात असलेली ही ट्रस्ट नेमकी कशी काम करते आणि या ट्रस्ट मार्फत आजपर्यंत किती पैशांची कुठे कुठे कशी कशी देवाणघेवाण झालेली आहे हे सगळं समोर यायला हवं. काय म्हणता राऊत साहेब, करायचा सुरू खेळ? मग परत ओरडायचं नाही, बघा आमच्यावर अन्याय होतोय, बघा सुडबुद्धीनं आमच्यासोबत वागलं जातंय. सुडबुद्धीनं तर तुम्ही वागता हो, कारण तुम्ही परवाच एक विधान केलेलं आहे. तुमचं म्हणणं असं आहे की 2 महिन्यात आमचं सरकार येऊ द्या, मग एकेकाला दाखवतो आम्ही. काय दाखवणार आहात तुम्ही? अहो भोंगा राऊत, छाती फुगवून बेडकीचा बैल होत नसतो. या माणसाची नको तिथे नाक खुपसण्याची घाणेरडी सवय अजिबातच जात नाही, पण यांच्या या बेताल बोलण्यामुळे uddhav thackeray नेहमी अडचणीत येतात हे मात्र सत्य आहे. अलिबागच्या 11 बंगल्यांचं प्रकरण याच माणसाने समोर काढलं आणि त्याच्यानंतर uddhav thackeray यांचे धाबे दणाणले होते. सतत काहीतरी आचरट बोलायचं आणि उबाठाच्या अडचणी वाढवायच्या. ही जी भोंगा राऊत यांनी शपथ घेतलेली आहे त्या शपथेला ते मनापासून जागत आहेत आणि त्याचप्रमाणे त्यांचं वर्तन सुद्धा आहे. उस्मान ठाकरे आणि या सलाउद्दीन राऊतचा वैचारिक सुंथा तर अगोदरच झालेला आहे. आता फक्त आपल्या पत्रकार परिषदेची किंवा सभेमधल्या भाषणाची सुरुवात करत असताना बिस्मिल्लाह रहमानुर रहीम म्हणणंच फक्त बाकी आहे. लवकरच हे दोघं ते सुद्धा करणार आहेत. हिंदूंना नावं ठेवली आणि मुस्लिमांचं लांगुल चालन केलं म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा आपल्याला हिरव्या पट्ट्यामधून भरभरून मतदान होईल अशी जर भोंगा राऊत आणि उस्मान ठाकरे यांची भ्रामक कल्पना असेल तर त्यांना त्यांच्या विश्वात, त्यांच्या जगामध्ये त्यांना जगू द्या. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ह्याच हिरव्या पट्ट्यांमधून, हिरव्या मतदारसंघांमधून 5-5 10-10 हिरवे साप उमेदवार म्हणून उभे राहणार आहेत. त्यांच्यातच मतांची किती फाटाफूट होणार आहे हे कदाचित अजून उस्मान ठाकरे आणि सलाउद्दीन राऊतला कळलेलं नाहीये. सपा, बसपा, BRS, वंचित असे अनेक पक्ष आहेत जे हिरव्या पट्ट्यांमध्ये आपले हिरवे उमेदवार उभे करणार आहेत. त्यामुळे एक गठ्ठा हिरवं मतदान पुन्हा एकदा उस्मान ठाकरेंच्या सोनिया सेनेला होईल अशी सुतराम शक्यता नाहीये. यांना जर असं वाटत असेल की मनोज जरांगे यांच्यामुळे मराठा समाज एक गठ्ठा मतदान आपल्याला करेल तर ही यांची सगळ्यात मोठी घोडचूक आहे. त्याचं कारण असं आहे की मराठा समाजामध्ये जे सुसंस्कृत, सभ्य, सुशिक्षित मतदार आहेत त्यांच्या लक्षात आलेलं आहे की शरद पवार आणि uddhav thackeray मराठा आरक्षण या मुद्द्यावर वायफळ बडबड करून केवळ आपला मतांचा टक्का वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे सुज्ञ मराठा मतदार यांना मतदान करेल अशीही शक्यता वाटत नाहीये. या सलाउद्दीन राऊतला भोंगा राऊत म्हटलं जातं, तेव्हा आता या भोंग्याने एखाद्या मशिदीवर चढावं आणि दिवसातून 5 वेळा बांग द्यावी. मित्रांनो, आपल्याकडच्या या पाकिट पत्रकारांना आणि HMV पत्रकारांना एक छोटीशी विनंती आहे की तुम्ही कृपया इथून पुढे कुठल्या ना कुठल्या मशिदीसमोर जाऊन उभे राहा. हा भोंगा स्वतःहून तिथे चालत येईल आणि मग हा तिथे आला की ह्याला मशिदीमध्ये ढकलून मशिदीच्या टोकावर बसवा आणि या भोंग्याला याचं काय मुस्लिम प्रेम जाहीर करायचं आहे ते तिथून व्यक्त करू द्या. हे इतरांना 50 खोके एकदम ओके असं हिणवतात, इतरांना म्हणजेच eknath shinde आणि त्यांच्या सहकाऱ्यांना. मात्र जेव्हा निवडणूक आयोगाने SHIVSENA पक्ष eknath shinde यांच्याकडे सोपवला तेव्हा ह्याच uddhav thackeray म्हणजेच उस्मान ठाकरे आणि भोंगा राऊताने eknath shinde यांना पत्र लिहिलं की SHIVSENA पक्षाच्या बँकेमध्ये जे 50 कोटी रुपये आहेत ते तात्काळ आम्हाला द्या. eknath shinde यांनी उदार मनाने उस्मान ठाकरे आणि भोंगा राऊत यांच्या कटोऱ्यामध्ये 50 करोड रुपये टाकले. त्यामुळे आता 50 खोके एकदम ओके हे उस्मान ठाकरे आणि भोंगा राऊत यांच्याबद्दल बोलायला हवं. मित्रांनो, वक्फ बोर्डासंबंधी उस्मान ठाकरे आणि ह्या भोंगा उर्फ सलाउद्दीन राऊत यांचे विचार तर तुम्ही ऐकलेले आहेतच. तेव्हा यांच्याच पाठिंब्यामुळे जर उद्या वक्फ बोर्ड फोफावला, माजला आणि वक्फ बोर्डाने जर उस्मान ठाकरे आणि या भोंगा उर्फ सलाउद्दीन राऊत यांच्या घरादारावर जर ताबा मिळवला आणि अधिकार गाजवला तर हे कुठे पळतील? काका किंवा सोनियाबाईंचा तो नशेडी पोरगा यांना थारा देईल का? यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराय, जय भवानी, जय श्रीराम.